निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
karveer तालुक्यातील मांडरे येथील पंधरा दिवसापूर्वी विषबाधा झालेल्या एकाच कुटुंबातील उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला असून एकाची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. मांडरे येथील एका शेतकरी कुटुंबातील चार जणांची पंधरा नोव्हेंबर रोजी अचानक तब्येत बिघडली. त्यांना सुरुवातीला स्थानिक डॉक्टरांकडे उपचार केले, मात्र त्यांच्या प्रकृतीत काही सुधारणा होत नसल्यानं उपचारांसाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये पांडुरंग विठ्ठल पाटील वय पासष्ट, रोहित पांडुरंग पाटील वय अठ्ठावीस, कृष्णात पांडुरंग पाटील वय एकोणचाळीस, प्रदीप पांडुरंग पाटील वय बत्तीस यांचा समावेश आहे. पाच दिवसांपूर्वी पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर रोहित पाटील व कृष्णात पाटील यांचा मृत्यू झाला, तर प्रदीप पाटील यांची प्रकृती चिंताजनक आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.